नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नवीन कायद्याविषयी जनजागृती, परंडा येथे कार्यशाळा संपन्न. पोलीस अधीक्षक संजय जाधव यांचे मार्गदर्शन. रिकव्हर केलेले मोबाईल पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते मूळ मालकांना सुपूर्द. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666 बे. आता बातमी विस्ताराने. भारतीय न्यायसंहिता या नवीन कायद्याची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी परंडा येथे कार्यशाळा घेण्यात आली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संजय जाधव यांनी भारतीय न्यायसंहिता या नवीन कायद्याविषयी मार्गदर्शन केलंय. सायबर गुन्हेगारांकडून आर्थिक फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याने जनतेची होत असलेली लुबाडणूक थांबावी यासाठी बँक ऑफ इंडियाच्या वतीने यावेळी मार्गदर्शन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी केलंय. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश सचिव आशा मोरजकर, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर, अंबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसट, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kharat, police constable Gundale, police constable Khose, police Patil Sanjay Kadam, Angad Baraskar यांच्यासह बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. आता बातमी आहे गहाळ झालेल्या मोबाईलची. मोबाईल गहाळ झाल्याचे 132 तक्रारी परंडा पोलीस ठाण्यात प्राप्त झाले होते. गहाळ झालेल्या मोबाईलचा CEIR पोर्टलद्वारे पोलीस अंमलदार खताळ यांनी 70 मोबाईलचा शोध घेऊन ताब्यात घेतले होते. हस्तगत केलेल्या मोबाईलचे मालक रेहान कुरेशी, अविनाश वाघमोडे, पंढरीनाथ ठाकूर, बाबासाहेब भोपळे, पवन जगताप, गुरुदत्त खांडेकर, समाधान राऊत, शहाजी पाटील यांना दिनांक 6 मार्च रोजी पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. पोलीस अंमलदार राहुल खताळ यांनी गहाळ मोबाईलचा तपास लावण्यासाठी पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, पोलीस निरीक्षक पारेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट, PSI Kharat यांचे मार्गदर्शन लाभले. पोलीस अंमलदार राहुल खताळ यांनी पोलीस कॉन्स्टेबल साधू शेवाळे यांच्या मदतीने गहाळ झालेल्या 70 मोबाईलचा शोध लावला आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.